पुरणपोळी तूप असावे साजूक, टिंबटिंब आहेत आमच्या नाजूक. गाण्यांच्या सुराला तबल्याची साथ, टिंबटिंबाने दिला मला प्रेमाचा हात. काय जादू केली, जिंकलं मला एका क्षणात, प्रथम दर्शनीच भरली माझ्या मनात. सीतेसारखे चरित्र, लक्ष्मीसारखे रूप, मला मिळाली आहे टिंबटिंब अनुरूप. जाईजुईचा वेल पसरला दाट, टिंबटिंब बरोबर बांधली जीवनाची गाठ. मोह नाही, माया नाही, नाही मत्सर हेवा, टिंबटिंबांचे नाव घेतो नीट लक्ष ठेवा. नाशिकची द्राक्षे, नागपूरची संत्री, टिंबटिंब झाली आज माझी गृहमंत्री. देव आमचा विठोबा, विटेवरी उभा, टिंबटिंबने वाढवली आमच्या घराची शोभा. संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, टिंबटिंबांचं नाव घेते सर्वा घेतो सर्वांनी ऐका. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, टिंबटिंबांचे नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल. चांदीच्या ताटात रुपया वाजतो खणखण, टिंबटिंबांचं नाव घेऊन बांधतो कंकण.